हॅलो, नमस्कार. मी सरिता, Sarita Nagare ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. या सर्वजण मिसळ पाव खायला. आज मस्त बनवली होती मी मिसळ पाव आणि मिसळ पाव खाण्याचा आमचा बेत होता. मुलांना सुट्टी आहे तर मुलं पण बोलत होती आज मिसळ पाव खायची. तर आता कसं सुट्टीच्या दिवसात मुलांची डिमांडच असते, हे बनवायचं ते बनवायचं, नवीन नवीन काही खायचं. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे सर्व माझं आवरलं होतं आणि इकडे मग मिसळीची तयारी केली होती मी नंतर. दुपारी म्हणजे 12-1च्या दरम्यान आपलं मिसळीची तयारी केली होती. सर्वांचा नाश्ता वगैरे झाला होता, यांचा पण टिफिन वगैरे दिला होता. तर इकडे मस्त अशी मटकीची मिसळ तयार केलेली आहे आणि मिसळ आपली मुलांना खायची होती तर जास्त मी असं काही जास्त घातलं नाही त्यामध्ये. साधारण साधी सिंपलच आहे. फक्त आपली अद्रक लसूण बारीक ठेचून घेऊन मस्त परतून घेतली आहे. त्यामध्ये मटकी आणि मसाले वरतून घातलेले आहे आणि कांदा आणि टमाटर याचं मिक्स गिरवी केलेली आहे तव्यावरती भाजून आणि ती घातलेली आहे. कारण भाजून घेतली होती म्हणून मी तेलामध्ये त्याला तळू नाही दिलेलं, फक्त भाजूनच घेतलं. भाजून घेतली होती तर वरतूनच घातली मग. आणि जेवढं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं मी तेवढं पाणी टाकलं, मीठ वगैरे टाकलं आणि वरतून थोडीशी अशी बारीक हे करून हातावरती बारीक करून अशी कसूरी मेथी वरतून टाकली, कारण त्याने टेस्ट खूप छान लागती. एकदम छान अशी भाजी पण होती आणि टेस्ट पण छान लागती. आणि इकडे मिसळ आपली मस्त बनवायला ठेवली एका साईडला आणि एका साईडला माझ्या आता बटाटा वडा तयार बनवत आहे मी. तर बटाटे सकाळीच उकडून घेतले होते आणि बटाटे मी हिरवे मिरचीतले नव्हते बनवले, लाल मसाल्यातलेच बनवले होते, कारण उशीर पण व्हायला लागला होता आणि मुलांना लाल मसाल्यातले बटाटा वडा खूप आवडतात, त्याच्यामुळं मी आपले साधारण तसेच बनवले होते लाल तिखट टाकून, कांदा वगैरे घालून. आणि एकीकडे बेसन पीठ कालवून घेतलं, त्याचं मस्त बॅटर तयार केलं आणि त्यामध्ये थोडासा हलकासा फक्त खाण्याचा सोडा टाकला, थोडासा चिमूटभर, आणि चवीपुरतं मीठ आणि हळद घालून मस्त असं त्याचं बॅटर तयार केलं, पतलं असं आपल्याला जसं पाहिजे तसं पातळ. आणि त्यामध्ये वडे सोडले आणि एक एक असे चमच्याने वरती घातलेले आहे. आणि एकीकडे हे बघा माझी मिसळ पण तयार झालेली आहे, मटकी मस्त शिजलेली आहे, छान असं वरती तर्री पण आलेली आहे. आणि हे बघा इकडे ताट पण मुलांचे चालू होती गडबड, झालं का जेवायला घ्या, म्हणजे भुका लागल्या होत्या. तर हे बघा मटकी मिसळ पाव सर्व असं मस्त सर्वांनी पोटभर जेवण केलं. सर्वांनी आवडीने खाल्लं. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं, सर्व झालं इकडे. आणि सर्व माझं जेवढं काम होतं सकाळचं तेवढं पूर्ण आवरलं. आणि दुपारी पार्सल आलं होतं, हे ऑनलाईन बोलवलं होतं मी फ्लिपकार्टवरून. तर ते पार्सल आलं होतं. तर ते पार्सलमध्ये मी भरण्या बोलवल्या होत्या. तर त्या 12 भरण्याचा सट आहे तो. आणि मी त्यामध्ये धान्य भरून ठेवलं तर खूपच छान दिसायला लागल्या त्या. म्हणजे छान लागल्या मला त्या. म्हणजे असे दुरून बघितल्या तर काचाच्याच भरण्या दिसतात त्या, प्लास्टिक म्हणून पण वाटत नाही. आणि जास्त महाग पण नाही लागल्या आणि दिसायला पण एकदम छान आणि त्यामध्ये धान्य पण बरंच बसतं. म्हणजे मी बोलवून बघितल्या, म्हटलं बघू कशा आहे, पण बोलवल्या तर रिटर्न करायचं पण काम नाही पडलं, कारण खूप छान आल्या त्या, खूप छान लागल्या मला त्या. आणि 12 भरण्या आलेल्या आहे, एक सट पूर्ण बसलेला आहे त्यामध्ये 12 भरण्याचा, एक डझन समजा. आणि इकडे मी सर्व त्यातले पेपर वगैरे कॅरीबॅग सगळं काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ करून घेत आहे पाण्याने. मस्त स्पंजची नरम घासणी आहे, त्यामध्ये त्याने फक्त हलक्या हाताने करत आहे, कारण नवीनच आहे तर फक्त आपलं हलक्या हाताने करत आहे, कारण प्लास्टिकचा वास पण येऊ नये म्हणून. तसाही वास पण नाही आला, कारण भरणी खूप छान आहे त्या. पण मग थोडंसं आपल्या पाण्याने हलक्या हाताने धुवून ठेवून मग आपल्याला त्यामध्ये कसं भरून ठेवता येतं धान्य. त्याच्यामुळे मी इकडे सर्व भरण्या असे स्वच्छ पाण्याने धुत आहे आणि एक एक भरणी स्वच्छ अशी धुवून पालथी घालत आहे एकीकडे, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल आणि सुकून निघतील. मग दुपारपर्यंत मग म्हणजे संध्याकाळपर्यंत त्या सुकून गेल्या की त्यामध्ये मग आपल्याला धान्य भरता येतं म्हणून. एक हे बघा, एक आता सर्व भरण्या अशा स्वच्छ अशा पुसून धुवून ठेवलेल्या आहे आणि पालथ्या घालून ठेवलेल्या आहे. झाकणं पण एकदम पॅक बसतात त्याचे, ढिल्ले पण नाही आहे, असे लूज मस्त पॅक बसलेले आहे, झाकणं पण छान आलेले आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.